पितृऋण आणि पितृदोष हे आपल्या कुंडलीतील ग्रहस्थितीवर आधारित दोष असतात, ज्यामुळे आपल्या जीवनात आर्थिक अडचणी, कुटुंबातील तणाव आणि मंगल कार्यात अडथळे निर्माण होतात. असे मानले जाते की हे दोष पूर्वजांच्या अपूर्ण इच्छा किंवा कर्मांमुळे येतात आणि त्यांचे निराकरण योग्य धार्मिक विधी, श्राद्ध कर्म तसेच हनुमान चालिसाचे पठण केल्याने शक्य होते. पितृदोषाचं समाधान नाशिकजवळ त्र्यंबकेश्वर येथे केलं जातं. असं म्हटलं जातं की पुत्रप्राप्तीनंतर पित्र समाधानी होतात, परंतु पितृदोष असल्यास त्याचं समाधान करणं कठीण असतं. मात्र जर एखादी व्यक्ती आपल्या कर्मांना सुधारून हनुमानजींच्या शरण येईल तर कोणत्याही प्रकारचा दोष त्याला बाधा करणार नाही. ऋण हे तीन प्रकारचं असतं, देवऋण, ऋषिऋण आणि पितृऋण. काही वेळा ब्रह्मणाचाही उल्लेख होतो, ज्यामुळे चार प्रकारचे ऋण असतात. पितृदोष म्हणजे पितरांचं ऋणच आहे आणि त्याचं काय समाधान आहे हे आम्ही या प्रस्तुतीत तुम्हाला सांगणार आहोत. शास्त्रानुसार पितृदोषाचे वेगवेगळे प्रकार असतात. एखाद्याच्या कुंडलीतील विशिष्ट ग्रहस्थितीमुळे पितृदोष असतो का हे ओळखलं जातं. पितृदोषामुळे व्यक्तीच्या आर्थिक प्रगतीला अडथळा येतो, घरातील वातावरण अस्थिर होतं आणि मंगल कार्यांमध्ये अडथळे येतात. कुंडलीतील नवव्या घरातून हे कळतं की व्यक्ती मागील जन्मातील पुण्य घेऊन आली आहे का. जर नवव्या घरात बुध किंवा शुक्र असेल तर ती पितृदोषाची स्थिती असते. दहाव्या घरात गुरु असणं शापित मानलं जातं, तर सातव्या घरात गुरु असल्यास दोष मानला जातो. लग्नाच्या घरात राहू असल्यास सूर्यग्रहण व पितृदोष होतो. चंद्रासह केतू किंवा सूर्यसह राहू असल्यास पितृदोष संभवतो. पाचव्या घरात राहू असल्यास काही ज्योतिष तिथे पितृदोष मानतात. जन्मपत्रिकेत जर सूर्य, शनी, राहू किंवा केतू यांच्या दृष्टिकोनातून प्रभाव असेल तर जातकाच्या कुंडलीत पितृऋण मानलं जातं. विद्वानांच्या मते पितृदोषाचा संबंध गुरु ग्रहाशी असतो. जर गुरुगृहावर दोन अशुभ ग्रहांचा प्रभाव असेल आणि गुरु आठव्या किंवा बाराव्या घरात असेल तर हा दोष घडतो आणि हा पितृदोष सात पिढ्यांपासून येणारा असतो. पितृबाधा. जर तुमची ग्रहस्थिती चांगली असेल आणि घरातील वास्तू देखील चांगलं असलं तरीही सतत दुःख येत असेल तर पितृबाधा विचारात घ्यायला हवी. पितृबाधेचा अर्थ असा आहे की तुमचे पूर्वज तुमच्याकडून काही अपेक्षा ठेवतात. दुसरं म्हणजे तुमच्या पूर्वजांच्या कर्मांचं तुम्ही भोग करत आहात.
तिसरं म्हणजे तुमच्या कुलातील एखादा सदस्य तुमच्यावर नाराज आहे. चौथं कारण असं आहे की कोणतीतरी अदृश्य शक्ती तुम्हाला त्रास देत आहे. पितृदोषाचे उपाय असे आहे. श्राद्ध कर्म योग्य पद्धतीने करावं, वडिलांचा आणि आजोबांचा अपमान करू नये, मोठ्यांचा आशीर्वाद घेत राहावं, क्रोध आणि ईर्ष्या यापासून दूर राहावं. कुटुंबातील सर्व पुरुष सदस्यांनी एकसमान रक्कम घेऊन शनी मंदिरात दान करावं. दररोज हनुमान चालीसा वाचत राहावं. घरात तुपाचा दिवा लावावा आणि गोमूत्र, गंगाजल घेऊन पितृऋणाच्या उपायांचा उच्चार करावा. ब्रह्मूण. ब्रह्मूण म्हणजे ब्रह्मदेवांचं कर्ज आहे. ब्रह्माजी आणि त्यांच्या पुत्रांनी आपल्याला बनवलं, पण कुठल्याही प्रकारच्या जातीभेदाशिवाय. मात्र आपण पृथ्वीवर असंख्य भेद निर्माण केले आणि याचा परिणाम म्हणजे युद्ध, हिंसा आणि अशांतीचा सामना करावा लागला आहे. या ऋणातून मुक्त होण्यासाठी आपण जातीभेद, अस्पृश्यता आणि प्रांतवादाच्या भावनांपासून दूर राहून हे समजून घ्यावं की भारतात प्रत्येक व्यक्ती ब्रह्माची संतती आहे. आशा आहे की आमची ही माहिती तुम्हाला आवडली असेल. कृपया तुमचे विचार व्यक्त करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्णा.